मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जांची पडताळणी सुरू आहे. डिसेंबरचा हप्ता देण्यापूर्वी उत्पन्नाचा दाखला आणि इतर कागदपत्रांची मागणी. पुणे, solapur इथल्या बहिणींकडून याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेचा आतापर्यंत 2 कोटी 34 लाख महिलांना लाभ मिळाला आहे.
लाडक्या बहिणींनो, डिसेंबरच्या महिन्याचा हप्ता हवाय? अर्ज भरताना ही कागदपत्र तुम्ही जोडलीत का? विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सरकारने या योजनेची घोषणा केली होती. अशातच विधानसभेला पुन्हा महायुती सरकार आल्यास 1500 रुपयाचे 2100 रुपये करणार असे आश्वासन सरकारने केले होते. मात्र आता लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना केलेल्या अर्जाची छाननी होणार असून लाडक्या बहिणींच्या निकषावरून पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. तर माजी महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेच्या अर्जाची कोणतीही छाननी होणार नसल्याचे स्पष्ट केले असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अर्जांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना देण्यापूर्वी सरकारकडून काही कागदपत्रे आवश्यक असल्याचे सांगितले जात आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यापूर्वी लाभार्थ्यांकडून उत्पन्नाचा दाखला व इतर कागदपत्रांची मागणी करण्यात येत आहे. दरम्यान महायुती सरकारच्या या नव्या निकषावरून पुणे आणि solapur येथील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंत 2 कोटी 34 लाख महिलांना लाभ मिळाला आहे.